मराठी माणूस मराठी माणूस म्हणता काय उपयोग आहे? काही फायदा नाही. आज आमचा जन्म ती मुंबईमध्ये, पण आमचं घर नाही स्वतःचं. पण नको नको ते बाहेरचे येत आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणता तुम्ही? त्यांनाच बाहेर घ्या म्हणजे घ्यायचं, मग आम्ही कोण आहोत? आज ज्यांनी मेहनत केलेली आहे आणि त्यांच्यासाठी काहीच नाही. सरकार कुठे आहे? का असं का लक्ष देत नाहीत? हा, आज एकेकाच्या घर म्हणजे एक एक असं सोडून गावी गेले आहेत, कोण कुठे काय त्याच्यावर काहीच कोणी विचार कसं घेत नाही. आम्ही नऊ तारखेला भारत माता टॉकीजवळ जे आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि अजूनही आता तरी तुम्ही जागे व्हा. सरकारांना माझी विनंती पण आहे आणि आव्हान पण करते मी की आपण आता आमच्यासाठी गिरणी कामगारांसाठी थोडं तरी मराठी माणसासाठी, मराठी माणूस मराठी माणूस म्हणता काय उपयोग आहे? काही फायदा नाही. आज आमचा जन्म तिथे बॉम्बेमध्ये झाला, मुंबईमध्ये, पण आमचं घर नाही स्वतःचं. पण नको नको ते बाहेरचे येत आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणता तुम्ही? त्यांनाच बाहेर घ्या म्हणजे घ्यायचं, मग आम्ही कोण आहोत? आमच्यासाठी काहीच नाही. तुम्ही तुमचे खिशे म्हणतो ना सगळं काही भरून ठेवा, हे नाही, हे शाप तुम्ही घेऊ नका. वृद्ध लोकांचे, माणसांचे, ज्यांना आज ज्यांच्याकडे आज त्यांचे वय झालेलं आहे आणि त्यांचे म्हणजे जर का त्यांच्याकडे काही असेल तर त्यांची मुलं सुना सांभाळतील ना. मग याच्यावर पण थोडं प्लीज कृपा करा. आणि मी कृपा करा यासाठी म्हणते की तुम्ही असं समजू नका मी तुम्हाला शरण येते, नाही, आम्ही हक्काचं घर मागतोय. आम्ही आमच्या वडिलांनी मेहनत केली आहे आणि ते आम्हाला आम्ही मिळवणारच. मग आमचे जीव गे-, गेले तरी चालेल.